की तुमची पसंत आमची पसंत वसंत ही आता जुळे सोलापूरमध्ये सुरू होणार आहे. 100 वर्षापासून सोलापूरमध्ये आम्ही एकदम मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड व इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ दिनांक रविवार दिनांक 9 जून रोजी होणार आहे. संध्याकाळी 5:30 वाजता माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं फीत कापून त्याचं उद्घाटन होणार आहे. खरं तर गिरणगावशी ओळख असलेल्या आपल्या सोलापूरमध्ये सन 1920मध्ये आमचे आजोबा गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे व्यवसाय सुरू केले. त्यानंतर 1962च्या दरम्यान गादी गादी, पडदे तयार करून त्याची विक्री तयार सुरू केली. नंतर या व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. आमच्या आजोबानंतर आमचे काका वसंतराव डोईजोडे, सोनाराव डोईजोडे, रमेशराव डोईजोडे, त्यानंतर नारायणराव डोईजोडे, उत्तमराव डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आणि माझे वडील अशोकराव डोईजोडे या सर्वांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या व घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कापड, कुशन कापड, कार्पेट अशा विविध वस्तू विक्री वसंत कॅप या नावाने ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लावूनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील म्हणजे म्हणजे शहराबरोबर जिल्ह्यासोबत मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड तसेच कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्ये सुद्धा वसंत कॅपचा नावलौकिक वाढलेला आहे. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमध्ये येऊन विविध वस्तूची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी व सचोटीने व्यवसाय मेहनत करून हा व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता आम्हाला जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी नव्या व प्रशस्त जागेची गरज होती. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून जुळे सोलापूर येथील दावत चौकात असलेल्या हॉटेल आरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक, प्रशस्त, वातानुकूलित असे अश्विन वसंत फर्निशिंग शोरूम आता सुरू होत आहे. या या शोरूममध्ये तुम्हाला घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कवर, सोफा कापड, नामवंत कंपन्यांचे बेडशीट्स, वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा विविध वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. D decor, KB decor, SN decor, हरित अशा विविध कंपन्यांचे पडदे कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात इथं आहे. तसेच नव्यानं सुरू झालेल्या या वातानुकूलन अश्विन वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बडिंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीटसुद्धा उपलब्ध आहे. 100 वर्षापासून प्रामाणिकपणा व गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केलेली आहे. जुळे सोलापूरातील रहिवाशांसाठी आपले घर सजवण्यासाठी आता कुठे जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराचे वसंत म्हणजे तुमची पसंत आमची पसंत वसंत हे इथं तुम्हाला आम्ही पूर्ण सेवा देऊ.